अर्थ असा नाही की त्याला काढून टाका किंवा दंड लावा त्यांच्याकडनं चांगलं काम करून घेतलं पाहिजे होत ते न केल्यामुळे टप्प्या टप्प्याने ही आज अशी अवस्था आहे छत्रपती संभाजीनगरची चौदा ते सतरा दिवसामध्ये पाणी मिळत आज त्या शहराला अध्यक्ष महोदय प्रचंड बेहाळ आहेत सगळे सांगून सांगून टाकले पण आयुक्त महोदय त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय कोणतीही कारवाई करून त्या पाणी पुरवठ्यावर लक्ष देत नाहीये मी तसं सांगितलं हे आखवलेलं होतंय अकोल्यामध्ये त्यांच्यावर कारवाई लातूर मध्ये प्रॉब्लेम जीएसटी मध्ये प्रॉब्लेम आणि हे सीझन करप्ट ऑफिसर झाले करता आणि म्हणून त्यांनी आल्याबरोबर दोन तीन कामं जी केली तिथे एक एक त्यांनी सगळे कॅफो त्याच्यानंतर रिटायर्ड जे सिटी इंजिनियर आहे म्हणजे एक्झिक्युटिव्ह होते त्यांच्याकडे चार्ज होता अतिरिक्त बाराचा कॅफो तिथे होते वाहुळे त्यानंतर अविनाश देशमुख अविनाश भास्करराव देशमुख काझी त्यानंतर ह्या सगळ्यांची त्यांनी अक्षरशः अध्यक्ष शब्दांना माझ्याकडे टोळी बनवली कारण हे कॅफो जे होते हे डेप्युटी डायरेक्टर फॉर अकाउंट म्हणून त्यांचं प्रमोशन झालं होतं पण त्यांनी त्या ते तीन वर्षापासून नाकारलं त्याच ठिकाणी राहिले आणि त्याच ठिकाणी राहताना शासनाची युडीची परवानगी घेतली फायनान्सची परवानगी घेतली नाही त्यांनी फायनान्सची परवानगी घेतली पाहिजे होती अध्यक्ष महोदय जुन्या सगळे लपडे यांचे करप्शन हे करण्याकरता यांनी टोळी बलावणी आणि जीएसटी मध्ये हे उपायुक्त होते तिथून जेव्हा या इकडे आले जीएसटीचे पाच अधिकारी अध्यक्ष मोदय यांनी अक्षरशः डेप्युटे डेप्युट करून आपल्याकडे घेतले आणि जेव्हा कचऱ्याचा प्रश्न आला रेड्डींचा अध्यक्ष मोदय कचऱ्याचा जेव्हा प्रश्न आला तेव्हा त्यांच्याकडे गाड्या असायला पाहिजे त्या कचऱ्याच्या कॉन्ट्रॅक्टर कडे त्या गाड्या नव्हत्या वेइंग मशीन नव्हतं वाउचर नव्हतं फक्त बिल काढत होते परंतु कॅफो आणि ह्या सन्मान्य जी श्रीकांत साहेबांनी कोणतीही त्यांच्याकडनं काम व्यवस्थित करून घेतलं नाही पण चुकलं त्याला दुसऱ्याला टाक असं करत करत फक्त करप्शन करत राहिले अध्यक्ष महोदय साधारणतः राज्यामध्ये ज्या लोकल ऑटो ऑटोनॉमस बॉडीज आहेत म्हणजे सदस्य आहेत नगरसेवक असतील किंवा जिल्हा सदस्य असतील ते नसण्यामुळे प्रशासन लोकांची जी काही मनमानी चालू आहे त्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय आजची ही चर्चा विशेष आहे बाकीचे विषय आहेत राहुल पाटील परंतु मी अध्यक्ष महोदय संभाजीनगर या महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये बोलणार आहे आणि त्यामध्ये त्यांना त्यामध्ये मला बोलताना ऍडव्हान्स तुम्हाला हे नमूद केलं पाहिजे की गेल्या दहा ते बारा वर्षापासून अध्यक्ष महोदय केंद्राचा आणि राज्याचा प्रचंड निधी प्रत्येक महानगरपालिकेला दिला जातो होता तसाच तो संभाजीनगर मध्ये सुद्धा वेगवेगळ्या लेखा शीर्षमध्ये अध्यक्ष महोदय दिला जातो मग ते रस्ते असतील रस्त्यामध्ये जवळपास संभाजीनगरला अठराशे ते दोन हजार कोटी मागच्या या काळामध्ये दोन ते तीन वर्षामध्ये अध्यक्ष महोदय दिले गेले ड्रेनेज करता कोट्यवधी रुपये चारशे ते पाचशे कोटी रुपये अध्यक्ष मोदय देण्यात आले पाणी पुरवठ्याला सत्तावीसशे कोटी रुपये अध्यक्ष मोदय या संभाजीनगर करता अध्यक्ष मोदय देण्यात आले जी ट्वेंटी असेल एज्युकेशन सिस्टम असेल एज्युकेशन पैसा असेल किंवा वेगवेगळ्या वे ट्रेनिंग असतील पंतप्रधान आवास योजना असेल अध्यक्ष मोदय फुटपाथ असतील वेगळ्या वेगळ्या हेड मध्ये प्रचंड कोट्यवधी अर्ब रुपये अध्यक्ष मोदय या संभाजीनगरच्या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेला दिले जातात आणि विशेष निवडक जे शहर होते महाराष्ट्रातले त्यात स्मार्ट सिटी या बाबतीत संभाजीनगरची छत्रपती संभाजीनगरची निवड झाली आणि त्याप्रमाणे तो निधी जवळपास हजार कोटी रुपये छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेला देण्यात आला विषय असा अध्यक्ष मोदय हो की सरकारने सरकारचं काम केलं सन्माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील तत्कालीन मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदेसाहेब असतील माननीय पंतप्रधान मोदय श्री मोदीजी असतील किंवा दोन्ही शासनांनी प्रचंड पैसा महानगरपालिकेला दिला काम हे होतं खाली जेव्हा बॉडी नाहीये तेव्हा प्रशासकांनी हा पैसा चांगल्या रीतीने ड्यू प्रोसेस उपयोगात आणून शहराचा चांगला विकास केला पाहिजे होता वस्तुस्थिती काय अध्यक्ष मोदय या ठिकाणी सन्माननीय जी श्रीकांत या, जीश, या नावाचे आयुक्त सध्या या शहरामध्ये अध्यक्ष महोदय आहेत अध्यक्ष महोदय आश्चर्य वाटेल या ग्रहस्थांनी अक्षरशः शहराचं बकालीकरण करून टाकलेलं आहे गेल्या अडीच ते तीन वर्षापासून ते आलेले आहेत आणि आल्यानंतर त्यांच्याकडनं अपेक्षा होती पाण्याचा प्रश्न जो होता चार ते पाच दिवसाचा तो कमी व्हावा दोन ते तीन दिवसावर यावा रोज पाणी मिळावं दोन प्रकारे पाण्याचा विषय होता अध्यक्ष महोदय एक होत जी आहे व्यवस्था त्यात आपण देऊ शकत होतो दोनशे ऐंशी एम एल डी पाणी रोज या शहराला लागतं आणि सध्या एकशे सत्तर मिळत होत परंतु काही उपाययोजना त्वरित केल्यानंतर ते मिळत होत आणि नवीन जी पाणी पुरवठा योजना अध्यक्ष मोदय सुरू होती त्यामध्ये जवळपास तीनशे एम एल डी परवानगी होती या पद्धतीने हे पाणी चार पाच दिवसाला मिळणार त्वरित दोन दिवसावर यावं एक दिवसावर यावं या अपेक्षा होत्या सन्माननीय जी श्रीकांत साहेब हे यांची जर तुम्ही हिस्ट्री बघितली अध्यक्ष महोदय यांनी आल्याबरोबर वेगळ्या पद्धतीनं कामाची सुरुवात केली आणि सगळं कॉन्सन्ट्रेशन कशा पद्धतीनं प्रत्येक बाबतीमध्ये करप्शन करता येईल याच पद्धतीनं त्यांचं सगळं आचरण अध्यक्ष महोदय राहिलेलं आहे मला हे सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय की जेव्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये हे आले त्याच्या अगोदर हे अकोल्याला होते अकोल्याला त्यांचा सीसी सी टॅव्ह्या टीव्ही बाबतीमध्ये काहीतरी गडबड केली होती कलेक्टर के म्हणून यांनी त्याची एलएक्यू झाला हा। इन्क्वायरी लागली एका डिव्हिजनल कमिशनरने केली दुसऱ्यांनी केली दोघांनी त्यांच्यावर ठपका ठेवला परंतु त्यांच्यावर कोणतीही कार्यवाही न झाल्यामुळे त्यांना अकार्यकारी पदावर खरं म्हणजे नेमण्याचा आदेश पण झालेला होता पण त्यानंतर लातूर नंतर जीएसटी उपायुक्त म्हणून संभाजीनगरला आले आणि तदनंतर आता अध्यक्ष बोल बोला बोला मी चिठ्ठी लिहून आहे याच्याकरताच म्हणजे मला वाटतं तुम्हाला माहित नसेल अध्यक्ष मोदय की जस्ट मी सुरू झालो आणि माझ्या अगोदरचे तुम्ही सगळा हिशेब काढून बघा तीस मिनिट तीस मिनिट ते पंचेचाळीस मिनिट सगळे बोललेले आहेत बोला बोला आणि फक्त इतक्याच सांगतो बोलायच्या अगोदर अध्यक्ष महोदय बघा प्रश्न आम्ही का मानतोय आय एस अधिकाऱ्याकडनं काही वेगळ्या अपेक्षा असतात आपण डायरेक्ट आय एस ऑफिसरला उच्च पदस्थ प्रिन्सिपल सेक्रेटरी किंवा या पदांवर का बसवतो हो कारण त्यांना सगळी ग्रास्पिंग असते ते त्वरित निर्णय घेऊ शकतील प्रत्येक एक न एक रुपयाचा उपयोग खाली जनतेपर्यंत देऊ शकतील आणि सगळ्यांची त्यांनी म्हणजे त्याला कोऑर्डिनेट ठेवलं पाहिजे अध्यक्षमध्ये आपल्याला आश्चर्य वाटेल हे आल्यानंतर पाणीपुरवठा मी जो सांगत होतो आपल्याला कॉन्ट्रॅक्टर पी एम सी एम जे पी त्याच्यानंतर दुसरे ते पी एम सी काढून दुसरे पी एम सी वेगवेगळ्या मध्ये कोऑर्डिनेट ठेवून त्यांनी ही योजना कार्यान्वित केली पाहिजे यांनी काय केलं अध्यक्ष माहिती माहितीये सगळ्यात अगोदर तीन वेगवेगळे वेग कॉन्ट्रॅक्टर्स म्हणजे हे जे पाणी पुरवठा कॉन्ट्रॅक्टर होते त्यांच्याकडनं अगोदर काही चुका झालेल्या होत्या जॅकवेल जो बनवायचा होता अध्यक्ष महोदय त्याच्या अगोदर जो आपण कॉफर डॅम बनवतो तो, तो कॉफर डॅम त्यांनी ब्लॅक कॉटन मध्ये नाही बनवला त्याच्या प्रचंड मुरुम त्याच्यामध्ये टाकण्यात आलं कॉफर डॅम फेल झाला पर्यायाने जॅकवेल वेळेवर बनवता आली नाही पर्यावरणाच्या परवानग्या होऊन सुद्धा जॅकवेल सर्वात महत्वाचं काम असतं पाणी आणि जेव्हा सन्मान्य हे आयुक्त तिथं आले त्यांचं काम होतं ह्यांचं कोऑर्डिनेट करून व्यवस्थित जॅकवेल आणि कॉफर्डचं काम पूर्ण करावं पण अध्यक्ष महोदय यांनी त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलावून तुझ्या चुका कशा झाल्यात त्या चुकांवर अध्यक्ष महोदय घेवाण देवाण करून चुप्पर राहिले कोणत्याही ज्या ऍक्शन त्यांनी त्यांना सांगून ऍक्शनचा अर्थ असा नाही की त्याला काढून टाका किंवा दंड लावा त्यांच्याकडनं चांगलं ला काम करून घेतलं पाहिजे होत ते न केल्यामुळे टप्प्या टप्प्याने ही आज अशी अवस्था आहे छत्रपती संभाजीनगरची चौदा ते सतरा दिवसामध्ये पाणी मिळत आज त्या शहराला अध्यक्ष महोदय प्रचंड बेहाळ आहेत सगळे सांगून सांगून टाकले पण आयुक्त महोदय त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय कोणतीही कारवाई करून त्या पाणी पुरवठ्यावर लक्ष देत नाहीये मी जसं सांगितलं हे अकोल्याला होत आहे अकोल्यामध्ये त्यांच्यावर कारवाई लातूरमध्ये प्रॉब्लेम जीएसटी मध्ये प्रॉब्लेम आणि हे ह्याचे सीझन करप्ट ऑफिसर झाले आणि म्हणून त्यांनी आल्याबरोबर दोन तीन कामं जी केली तिथे एक त्यांनी एक सगळे कॅफो त्याच्यानंतर रिटायर्ड जे सिटी इंजिनियर आहे म्हणजे एक्झिक्युटिव्ह होते त्यांच्याकडे चार्ज होता अतिरिक्त बाराचा कॅफो तिथे होते वाहुळे त्यानंतर अविनाश देशमुख अविनाश भास्करराव देशमुख काझी त्यानंतर ह्या सगळ्यांची त्यांनी अक्षरशः दुसरा शब्द नाही अध्यक्ष मोदी माझ्याकडे टोळी बनवली कारण हे कॅफो जे होते हे डेप्युटी डायरेक्टर फॉर अकाउंट म्हणून त्यांचं प्रमोशन झालं होतं पण त्यांनी त्या ते तीन वर्षापासून नाकारलं त्याच ठिकाणी राहिले आणि त्याच ठिकाणी राहताना शासनाची युडीची परवानगी घेतली फायनान्सची परवानगी घेतली नाही त्यांनी फायनान्सची परवानगी घेतली पाहिजे होती अध्यक्ष महोदय जुन्या सगळे लपडे यांचे करप्शन हे करण्याकरता यांनी टोळी बलावणी आणि जीएसटी मध्ये हे उपायुक्त होते तिथून जेव्हा या इकडे आले जीएसटीचे पाच अधिकारी अध्यक्ष मोदय हो यांनी अक्षरशः डेप्युटे डेप्युट करून आपल्याकडे घेतले आणि जेव्हा कचऱ्याचा प्रश्न आला रेड्डींचा अध्यक्ष मोदय हो कचऱ्याचा जेव्हा प्रश्न आला तेव्हा त्यांच्याकडे गाड्या असायला पाहिजे त्या कचऱ्याच्या कॉन्ट्रॅक्टर कडे त्या गाड्या नव्हत्या वेइंग मशीन नव्हतं हो वाउचर नव्हतं फक्त बिल काढत होते परंतु कॅफो आणि ह्या सन्मान्य जी श्रीकांत साहेबांनी कोणतीही त्यांच्याकडनं काम व्यवस्थित करून घेतलं नाही पण जितकं चुकलं त्याला काढ दुसऱ्याला टाक असं करत करत फक्त करप्शन करत राहिले अध्यक्ष महोदय आपल्याला अध्यक्ष महोदय आप ड्रेनेजचा विषय होता ड्रेनेज मध्ये सर्व ड्रेन हे पाईपलाईनद्वारे द्वारे ईटीपीला जायला पाहिजे एफले ट्रीटमेंट प्लांटला एसटीपीला आणि तिथं सगळं त्याच्यावर प्रक्रिया संपून ते पाणी पुन्हा खत म्हणून वापरलं पाहिजे ते वापरलं नाही त्यावर ते, ते बोलले नाही त्यावर कोणती ऍक्शन घेतलं नाही तिघा कॉन्ट्रॅक्टर करणं मॅनेजमेंट करून आणि त्यांना फक्त करप्शन करता वापरण्यात अध्यक्ष मोदय मला पाच मिनिटं पण नाही झाली ना तेरा मिनिटं झाली नाही अध्यक्ष मोदी तुम्ही बोला मी माझ्यातर्फे आम्हीच बोलतो फक्त नाही नाही बोला पण तेरा मिनिटं झाली पाच नाही बोला अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मी सहा वाजून दहा मिनिटापासून सुरुवात केली आहे हा नाही चाळीस मिनिट अतुल भाऊ अगोदर चाळीस मिनिट दिले अध्यक्ष महोदय तुम्ही बघून घ्या ना अध्यक्ष महोदय हा असं करू नका अध्यक्ष महोदय आणि महत्वाचे काय होतं अध्यक्ष महोदय माहिती का कायम मुंबईच्या आणि इतकडच्या चर्चा चालतात आणि मराठवाड्याच्या काय चर्चा होत नाही इतकी महत्वाची चर्चा अध्यक्ष महोदय आणि बरं का अध्यक्ष महोदय पुढे मी जे मांडणार आहे ना तुम्हाला पण इंटरेस्ट येईल अध्यक्ष मोदय हो की कशा पद्धतीने हे लोक काम करू लागले एक आय एस अधिकारी म्हणजे यांना आय एस तरी आपण म्हणावा का कित्येक आय एस असे हो अध्यक्ष मोदय यांचा आदर करावा वाटतो इतके फास्ट ते काम करतात त्या बाबतीत काही नाही पण काही अशा अध्यक्ष महोदय आहेत की यांना तुम्ही जर एक्सपोज नाही केलं तर हे लाईफमध्ये जिथे जिथे असणार तिथे हेच काम करणार त्यांच्यावर कारवाई करावी लागेल म्हणून मी अध्यक्ष मोदय आपल्याला बोलतोय यांनी वेगवेगळ्या टाईपच्या जेव्हा करण्याचा प्रयत्न केला अध्यक्ष महोदय मी तुम्हाला पाणी पुरवठा किंवा या बाबतीमध्ये सांगितलं पण पुढे जाऊन यांनी अध्यक्ष महोदय एक बायोमाइनिंगचा ट्रे काढला टेंडर काढला केंद्राने अध्यक्ष मोदय बारा लाख मेट्रिक टन करता सहासष्ट कोटी रुपये दिले म्हणजे प्रत्येकाचा हिस्सा वेगवेगळा होता स्टेटचा लोकल बॉडीचा आणि त्याचा यांनी गंभीर बाब अतुल भाऊ सहासष्ट कोटी रुपयाचं बायोमायनिंगचं बारा लक्षच टेंडर आपण अमाऊंट पुट्टू टेंडर करतो जे काय टेंडरमध्ये असेल नाही फक्त ईएमडी त्यांनी तेहतीस लाख रुपये टाकून दिली सर्व कार्टेल आणि यामध्ये फक्त दहा लाख मेट्रिक टन त्या सहासष्ट कोटी रुपयामध्ये बसवलं आश्चर्याची बाब टेंडर काढताना जीएसटी सह टेंडर काढलं सहासष्ट कोटी रुपयाच आणि पुन्हा त्यांनी एकवीस पॉईंट ब्याऐंशी टक्के अधिकचा दाखवून अध्यक्ष महोदय त्यामध्ये जीएसटी वर आणखी जीएसटी लावला हला या, या योजनेला जीएसटी लागू नाहीये मी वेळोवेळी पत्रव्यवहार करत होतो जेव्हा लक्षात आणून दिलं तेव्हा त्यांनी बिलामध्ये जीएसटी देणं बंद केलं पण हा तोपर्यंतचा जवळपास चोवीस कोटी रुपयाचा भ्रष्टाचार अगोदरच अध्यक्ष मोदय यांनी करून ठेवला होता या बायोमायनिंगच्या अध्यक्ष मोदे सखोल चौकशी झाली पाहिजे या माध्यमातन ही माझी विनंती अध्यक्ष मोदय पुढे आपण हे कधीच ऐकलं नसल राज्यामध्ये वेगवेगळ्या टेंडरमध्ये मॅनेजमेंट होते एक टेंडर जे समजा एचपीसीएल बीपीसीएल ओ असतात लिमिटेड पेट्रोलियम कंपनीचे कंट्रोल आयटम आहेत छत्रपती संभाजीनगर मध्ये यांनी जे टेंडर फ्लोट केलं म्हणजे हे ए, ए, ए बी देशमुख वाहुळे आणि यांच्या रॅकेटने जी श्रीकांतच्या अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये ते टेंडर टाकताना लिमिटेड शब्द टाकून दिला याचा अर्थ असा जेव्हा तुम्ही टेंडर टाकणार जी नावं त्याच्यामध्ये टाकलेली आहेत चार ते पाच लोकांची त्यांनाच टेंडर भरता येईल बाकीच्यांना भरता येणार नाही अध्यक्ष मोदय हा गुन्हा राज्यामध्ये कुणी केला नसेल हा छत्रपती संभाजीनगर मध्ये या आयुक्तांनी केला अध्यक्ष मोदय मी पत्र दिलं पत्र दिलं त्यांना या टाइपच दिलं आणि हा चाळीस कोटी रुपयाचा निधी आलेला आज तागायत काहीचे लिमिटेड टेंडरचे वर्क ऑर्डर दिलेत आणि चाळीस कोटी रुपयांचे आज ऑर्डर झाले नाही पण युसी देऊन टाकला युटिलायझेशन सर्टिफिकेट हा पैसा आम्ही सगळा खर्च केला आणि या मध्ये अध्यक्ष मोदय हो अशा या अधिकाऱ्यांची चौकशी नाही व्हायची तर काय करावे लागेल तुम्हाला पुढे पुढे अध्यक्ष मोदय हो मागच्या वर्षी यांनी दोन गाड्या घेतल्या दोन गाड्या घेतल्यानंतर दोन गाड्यांचे चॉईस नंबर घेण्याकरता बावीस बावीस हजार रुपये मोजले अध्यक्ष मोदय हो बावीस बावीस हजार रुपये गवर्नमेंटचे पैसे गव्हर्नमेंटचे पैसे असे प्रश्न बावीस हजार रुपयाचा नाही अध्यक्ष महोदय पण यांना अलाउड नाही आहे जे नंबर भेटतील गव्हर्नमेंट अधिकाऱ्यांना ते त्यांनी घेतले पाहिजे कित्येक दिवस संचिका लपून ठेवली होती पण जेव्हा माहिती मागितली तेव्हा देण्यात आली एक भयंकर प्रकार अध्यक्ष महोदय कोणत्याच आय एस मला वाटतं असं कधी केलं नसेल कॉर्पोरेशन मध्ये आयुक्त असताना तसा प्रकार यांनी केला आणि तो मी तुम्हाला आवर्जून सांगतो एक आपल्यामध्ये महानगरपालिकेची ऍक्ट आहे नाईन फोर्टी नाईनची ची महानगरपालिका ऍक्ट याच्यामध्ये एक या सेक्शन अध्यक्ष मोदय सदुसष्ट तीन क सिक्स्टी सेवन थ्री सी ही कलम अशी अध्यक्ष मोदय जसं प्रत्येक ऑटोनॉमस बॉडी राज्य सरकार ग्रामपंचायत किंवा महानगरपालिका आपापले बजेट दरवर्षी दाखल करतात बजेट करतात किती पैसे येतील जातील वगैरे वगैरे आपण करतो या हा ही सेक्शन असा आहे की जर एखादी काही इमर्जन्सी असली आणीबाणी आली भूकंप झाला काही एखाद्या वेळेला प्रश्न असा पडला की आता टेंडर काढायला पण वेळ नाहीये तर अशा वेळेला इमर्जन्सीचा उपयोग ह्या सेक्शन मध्ये त्या कमिशनरला करावा लागतो आणि इमिडिएट त्याचा खर्च करून त्यांनी ते स्टँडिंग कमिटी समोर ठेवायचं आहे स्टँडिंग कमिटी नाही आहे तर ते ठराव ठेवू शकतात अध्यक्ष मोदय या कमिशनर साहेबांनी काय केलं माहिती आहे स्वतःच्या स्वतःच्या घरावर अध्यक्ष मोदय दर महिन्याला आणि पाणीचा विदाऊट टेंडर सदुसष्ट तीन क जो फक्त आपल्याला एकदम आता माझी म्हणजे बिल्डिंगच पडणार आहे कॉर्पोरेशनची किंवा काही भूकंप झालाय अशा वेळेला जो पैसा वापरायचा आहे तो त्यांनी घरी रीन साबण झाडू व्हील पावडर आणि साधं सुधा नाही अध्यक्ष मोदय हो दोन लाख ब्याण्णव हजार रुपयाचा दर दोन महिन्याला असं केलं आणि याच्यामध्ये आयटम जर तुम्ही बघितले अध्यक्ष मोदे बॉम्बे डाईनचे नॅपकिन त्याच्यानंतर झाडू खराटे गुड नाईट लिक्विड व्हिम लिक्विड डेटॉल साबण हे पहिल्या महिन्याला अध्यक्ष मोदय दोन लाख ब्याण्णव हजार दुसऱ्या महिन्याला एक लाख सोळा हजार तिसऱ्या महिन्याला दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार चौथ्या महिन्याला दोन दो चौथ्या महिन्याला दोन लाख एकाहत्तर हजार अध्यक्ष मोदय त्याच्यानंतर दोन लाख एकोणावीस हजार दोन लाख ब्याऐंशी हजार दोन लाख ब्याण्णव हजार असे सगळे ह्याच गोष्टीवर म्हणजे जे, जे लिक्विड हँगर डिनर पेन पेन्ट्रे प्रत्येक दोन दोन महिन्यामध्ये दोन दोन अडीच अडीच लाख रुपयाचे विदाऊट टेंडर अध्यक्ष मोदे घरी अशा पद्धतीने वापरतात मा माझा सवाल आहे अध्यक्ष मोदे काय आपण भाकरी काय लिक्विड मध्ये हा हा तेच म्हणायचं मला की भाकरी काय हे लिक्विड रीन मध्ये टाकून चुरून खातात की काय दर महिन्याला आणि हा पैसा त्यांना घ्यायला अलाउड तरी आहे का खरं अध्यक्ष महोदय काहीतरी वाटले पाहिजे एक आय एस अधिकारी आहे याच्यावर नाही थांबले अध्यक्ष महोदय ते त्यांनी त्यांच्या बंगल्यावर स्विमिंग पूलवर याच सेक्शनचा उपयोग करून अध्यक्ष महोदय दोन कोटी एकतीस लाख रुपये लाइटिंग लाव हे लाव एकीकडे ड्रेनेज जर तुम्हाला तुमलं तर त्याचे पैसे हायकोर्टमध्ये यांनी ऍफिडेव्हिट दिलाय की महानगरपालिका पालिकेकडे पैसे नाहीये म्हणून आणि एकीकडे अध्यक्ष मोदय कोट्यवधी रुपये स्वतःच्या बंगल्यावर विदाऊट टेंडर बरीच कामं केली नाहीये त्यांनी त्यांनी स्वतः आणि आयुक्ताच्या निवासस्थानावर झालाय स्वतः त्याला मंजुरी दिली आहे ठराव सुद्धा हेच घेतात कारण की तिथे बॉडी नाही आहे विषय मी का बोलतोय बॉडी नसल्यामुळे प्रशासकांची खरोखर मनमानी काय चालू आहे अध्यक्ष महोदय डीपी झाला आता छत्रपती संभाजीनगरचा जेव्हा डीपी होतो तेव्हा आपण लँड आपणा आपण पूर्ण हो घेतो अध्यक्ष महोदय एक्झिस्टिंग जो लँड असतो असतोय तो घेतो तो आपण पूर्ण एक्सपो पूर्ण एम्पोज करतो आपल्या नगरपालिकेच्या नकाशावर आणि त्यानंतर आपण डिक्लेअर करतो मग सजेशन ऑब्जेक्शन मागवतो हो हे सगळं त्यांनी बेकायदेशीर कारण भूम आपण मला मी पत्र दिलं एका मंत्री महोदयांनी त्यांनी सुस्पष्ट लिहून दिलं की हे आम्ही हे सगळ्या याच्यामध्ये सदोष आहे सदोष आहे मनाप्रमाणे जेव्हा हे सजेशन ऑब्जेक्शन झाले हेअरिंग झाल्या हेअरिंग झाल्यानंतर मायनर मॉडिफिकेशन म्हणजे समजा आता कर्वेचर आहे त्याला आपण स्क्वेअर करून घेतलं छोटे छोटे करायच्या जागेवर मोठे आरक्षण आणखीन अध्यक्ष मोदय यांनी टाकून ठेवले इतकंच नाही अध्यक्ष मोदय ज्या एक्झिस्टिंग जागा होता ह्याला आता एक पंधरा दिवसापूर्वी अध्यक्ष मोदय हो एका मुलाचा मर्डर झाला अध्यक्ष मोदय हो दुर्दैवाने काही गुंड प्रवृत्तीच्या मुलांनी त्याचा हे केला मर्डर केला आणि तिथले सगळे एन्क्रोचमेंट करण्याकरता ठीक आहे एन्क्रोचमेंट करायला आपली काही हरकत नाही पण अध्यक्ष मोदय हो या आयुक्तांनी याचा फायदा करप्शन करता असा घेतला की जर समजा अतिक्रमण आहे सरकारी जागेवरच अतिक्रमण आहे मॅटर कोर्टमध्ये गेलं कोर्टाने स्पष्ट सांगितलं अध्यक्ष मोदी ऑर्डर माझ्याकडे की तुम्ही प्रोसेस फॉलो करा जर नवीन असेल तर ऍक्विशन करा मालकीचं असेल तर त्याच्या तुम्ही पूर्ण प्रोसेस फॉलो करा परंतु अजिबात नाही असं दादासारखे पन्नास पन्नास जेसीबी घेऊन निघाले एन्क्रोचमेंट काढायचा माझा अजिबात विरोध नाही पण समजा मालकीची जागा आहे माझी साठ फूट पण मी तिथं बांधकाम परमिशन नसेल घेतलेली तर त्याला कायदा आहे तुम्हाला मला नोटीस द्यावी लागते हे बांधकाम एक तर तुम्हाला करता येतं किंवा त्याला तुम्हाला दंड आकारता तुम्हाला पाडायचं असेल तर माझं म्हणणं ऐकून घ्यावं लागतं गोर गरिबांची घरं अध्यक्ष मोदय त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या जागेमध्ये यांनी सगळं बुलडोजर आणि सगळं जेसीबी लावून अध्यक्ष मोदय काढलं आता डीपी प्लान जो सदोष डीपी प्लान यांनी एक्सपोज केला बाहेर एक्सप्लोर केला अध्यक्ष मोदय हो त्यामध्ये तीस मीटरचे रोड जे वीस वर्षापूर्वी फायनल झालेले होते बिल्डिंग परमिशन देण्यात आलेल्या होत्या त्या बिल्डिंग परमिशनच्या ठिकाणी ह्यांनी पंचेचाळीस मीटरचा रोड अध्यक्ष मोदय हो दाखवला डीपी मध्ये दाखवल्यानंतर तुम्हाला समोरवाल्याकडनं ती लँड ऍक्विशन करून घ्यावी लागेल नोटीस द्यावी लागेल त्यांना मुआवजा द्यावी लागेल मोजून घ्यावी लागेल तसं काहीच न करता स्वतःची मनमानी करून आणि हे अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न अध्यक्ष मोदय यांनी केला होता एक म्हणजे कोणतीही गोष्ट येऊन भेटणे म्हणजे भुडत्या चोड्या मागणे दरोडे टाकणे अशा प्रकारच्या एका एक त्यांच्यावर एफ आय आर टाकली एफ आय आर टाकून अध्यक्ष मोदय दे, पैशाचा व्यवहार करून आणि त्याला रेग्युलराईज करण्याच्या देण्याच्या होतं मला एक दोन बाबी निदर्श असून आणायला पाहिजे अध्यक्ष मोदय आपल्या हाऊसमध्ये एक एलक्यू झाला होता छत्रपती एक मिनिट एक मिनिट छत्रपती संभा राऊत साहेब सगळे जण बघा ना तुम्ही चाळीस हा प्लीज लागलं राऊत साहेबांनी सांगितलं त्यांचा वेळ पण मला द्या म्हणून <laughs> तर अध्यक्ष महोदय वीस मिनिट झाले बोल अध्यक्ष महोदय या हाऊस मध्ये एक एलिक्यू झाला होता की छत्रपती संभाजीनगर मध्ये बेकायदेशीर टी डी देण्यात आले दोनशे एकवीस टी डी आरचा प्रश्न होता चौकशी लागली जेव्हा आपण या हाऊस मध्ये एखादा प्रश्न विचारतो त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला सुधारणा करायला वाव नसतो जे घडलं त्याच्यावर काय शिक्षा द्यायची किंवा बरोबर असेल तर बरोबर म्हणावं परंतु आश्चर्याची बाब चौकशी झाली त्याच्यामध्ये त्यांनी एकशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव हे सर्वसाधारण सर्वसाधारण अनिमित्त झाली असं दाखवलं सर्वसाधारण अनिमित्त कोणत्या अध्यक्ष आहे ज्या ठिकाणी चौऱ्याहत्तर स्क्वेअर मीटरचं टीडीआर द्यायला पाहिजे होता त्या ठिकाणी दोनशे ब्याऐंशीचा चा दिला ज्या ठिकाणी नाले होते त्याचा टीडीआर देऊन टाकला ज्यांच्या जागा नव्हत्या त्या देऊन टाकल्या टीडीआरचा शुल्क न घेता देऊन टाकला आणि या सगळ्यांना आता बोलावून अध्यक्ष महोदय मॅनेज करतात इतकंच नाही नऊ रोड अशा आहेत त्या ठिकाणी तुम्हाला अध्यक्ष मोदय टीडीआर लोड करताच येत नाही त्या ठिकाणी अगोदर लोड करून प्रस्ताव तयार करून आणि मग शासनाला पाठवू लागले काय की आम्हाला या त्यामध्ये मार्गदर्शन घ्या म्हणजे अगोदर सर्व करायचं टीडीआरचा जो मामला होता अध्यक्ष महोदय त्यामध्ये आज ता गाय शासनाने सुद्धा त्याला कोणतंही रेग्युलराईज करण्याची ऑर्डर दिलेली नाही पण कोणताही पैसा भरून घेतला नाही त्याला रेग्युलराईज करताना जे चुकीचं होतं त्याला त्यांनी नष्ट केलेलं नाही अध्यक्ष मोदय आणि एकवीस प्रकार एकवीस जे टीडीआर होते जे अगदी म्हणजे ज्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला होता तो सुद्धा अध्यक्ष मोदय यांनी दाबून ठेवलेला आहे एक ना अनेक प्रकार हे आय एस अधिकारी अध्यक्ष मोदय करतात आणि मी जसं तुम्हाला सांगितलं की हे जे प्रकार आहेत की ई टेंडरिंग करताना लिमिटेड टेंडर करणे सिक्स्टी सेवन थ्री सी चा उपयोग पूर्ण भारतात कोणत्याही आय एस अधिकारी असा केला नसेल अध्यक्ष मोदय एखाद्या वेळेला चूक घडू शकते कधी पण पण प्रत्येक महिन्याला त्याचाच आधार घेऊन कोट्यवधी रुपये उचलणे ह्याच्याकरता उचलणे अध्यक्ष मोदय शेवटच्या एक दोन बाबी फक्त मी आपल्या समोर मांडतो असेच प्रकार अध्यक्ष मोदय आपण घडी घडी बेल वाजवताय थोडस मी माझं आटपत अध्यक्ष मोदय घेतोय माझी विनंती या निमित्ताने छत्रपती संभाजीनगरच्या आयुक्त श्री जी श्रीकांत वाहुळे जे कॅफो आहेत तुम्ही मला आता बोलायला थांबवत आहेत था, नाहीतर इतके पुरावे घेऊन आलो होतो अध्यक्ष महोदय मी आज तुम्हाला अध्यक्ष महोदय सांगतो खरोखर एखाद्या मोठ्या टोळीला लाजवेल असे देशमुख वाहुळे काजी दंडे काय त्यांच्या जीएसटी मधून आलेले काय काही लोक ह्या सगळ्यांनी हे टोळकं मिळवून प्रत्येक टाईपच्या करप्ट प्रॅक्टिस सिझन करप्शन करतायत अध्यक्ष मोदय म्हणून माझी विनंती आहे शासनाला अध्यक्ष मोदय या बाबतीतल्या तीन टाइपच्या चौकशा कमीत कमी लागल्या पाहिजे इमिडिएटली आतापर्यंतचा सी आय जी म्हणजे तुमचा जो हे असतो सेंट्रल गव्हर्नमेंटचा आणि स्टेटचा मिळून जो ऑडिट असतो मागच्या तीन वर्षापासून ऑडिट झालेले नाही इंटरनल ऑडिट करतायत इंटरनल ऑडिटरने अध्यक्ष महोदय यांच्या कार्यकाळामध्ये हे सगळं बेकायदेशीर करतायत प्रशासकीय कार्यवाही करा असे सुद्धा नमूद केले आहेत म्हणून ती चौकशी एक त्यांच्याबरोबर लावण्यात यावी नंबर दोन टेक्निकल एक कमिटी त्याच्यामध्ये अध्यक्ष मोदय एक आय एस रँकचाच माणूस पाहिजे अध्यक्ष मोदय त्यांची एक टेक्निकल टीम त्यांच्या खालची त्यांची तुम्ही एक इन्क्वायरी लावली पाहिजे अध्यक्ष मोदय आणि एक त्रेस्त पाच ते सहा आमदार आम्ही सोडून अध्यक्ष मोदय द्या म्हणजे आम्हाला त्यांच्याकडे पुरावे देता येतील आणि अँटी करप्शनची चौकशी ह्या चार चार चौकशा अध्यक्ष महोदय लावल्या पाहिजे दुसरं अध्यक्ष महोदय जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण जेव्हा हे मीना म्हणून होते सीओ त्यांनी सुद्धा सत्तेचाळीस वेळेला एकाच बाबतीमध्ये मी पत्र व्यवहार केला अध्यक्ष महोदय पाणी बाबतीमध्ये आणि जेव्हा घडतंय डे वन पासून सांगतोय की हे बरोबर काम होत नाहीये क्वालिटी होत नाहीये शेवटी काम न करता कित्येक पैसे काढले तरी त्या बाबतीमध्ये ते मम म्हणजे चुप्प राहिले अध्यक्ष मोदे तिसरा एक चव्हाण म्हणून होते अध्यक्ष महोदय माजलगाव मध्ये आता ते अँटी करप्शन मध्ये म्हणजे धरले गेले अध्यक्ष महोदय एक सहा लाख रुपये घेताना यांच्या बाबतीमध्ये मी शासनाला दोन वर्षापूर्वीच कळवलं होतं त्यांच्यावर डी लागली होती अध्यक्ष महोदय सर्वात महत्वाचं आहे डी लागली होती मला सांगण्याचा सारखा आहे एखादी गोष्ट जेव्हा आपण प्रूव्ह करतो त्यानंतर सुद्धा इन्क्वायरी होत नाही म्हणून या अधिकाऱ्यांच्या हिमती वाढतात करप्शन करायला शेकडो हजारो कोटीचे भ्रष्टाचार करायचे आणि एकतर लोक ऐंशी टक्के लोक मंत्रालयामध्ये यांना वाचवायलाच बसलेले आहेत हे कधी त्यांना त्यांच्यावर काही कारवाई होऊ देत नाही आणि एखादी कारवाई शेवटपर्यंत गेली त्याला थंड बस्त्यामध्ये ठेवावं या अधिकाऱ्यांनी मिळून हे काही बरोबर नाही म्हणून माझी या निमित्ताने विनंती आहे या सगळ्या बाबतीतली छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेची उत्तरामध्ये चौकशी संपूर्णता लावावी मला पूर्ण अध्यक्ष मोदय आपण बोलू दिलेलं नाहीये ठीक आहे आपल्याकडे पण वेळेचा हे असेल बाकीच्यांना पण आहे लवकर तुम्हाला हाऊस बंद करायचं आहे परंतु मी लेखी स्वरूपामध्ये या सगळ्या बाबी शासनाकडे देणार आहे आणि या बाबतीतल्या सर्व चौकशा आपण करून एक फ्रेम फ्रेममध्ये द्यावं असं माझ्या बोलण्यावरनं आपण आदेशित केलं पाहिजे धन्यवाद जय जय महाराष्ट्र